नमस्कार मित्रांनो, मी advocate Nitin Galve. Law M H C E T दोन हजार पंचवीस सव्वीसची पाच वर्षाची जी लॉ सी ई टीची परीक्षा ही अठ्ठावीस तारखेला आहे आणि या परीक्षेला जात असताना कोणकोणते साहित्य सोबत घेऊन जावे या अनुषंगानं या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, परीक्षेला जात असताना तुम्ही काय काय घेऊन जायचं आहे. तर बघा, परीक्षेला जात असताना तुम्हाला हॉल तिकीट मिळालं असेल, रिसिप्ट मिळाले असेल तर ते घेऊन जायचं आहे. हॉल तिकीट हे घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर I D proof original लागेल तुम्हाला. I D proof हा ओरिजिनल लागेल, त्याची एक झेरॉक्स लागेल. ठीक आहे, ओरिजिनल तिथं तुम्हाला दाखवायला लागेल आणि झेरॉक्स ही सबमिट करतील. ठीक आहे, आधार कार्ड असू द्या, I D proof किंवा पॅन कार्ड असू द्या किंवा पासपोर्ट असू द्या किंवा ड्रायव्हिंग लायसन, यापैकी कोणतंही I D proof चालेल आणि त्याची एक झेरॉक्स लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर फोटो लागतील. फोटो तुम्ही सोबत दोन फोटो हे घेऊन जावा. ठीक आहे, तर त्यामध्ये अजून काय लागेल तर बॉल पेन लागेल. तुम्हाला सह्या वगैरे बरेच कराव्या लागणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला बॉल पेन लागेल. ठीक आहे, ब्ल्यू बॉल पेन हा घेऊन जावा. ठीक आहे, त्यानंतर पाणी बॉटल. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये जाता त्यावेळेस पाणी बॉटल वगैरे ते देतात, पण तुम्ही सुद्धा घेऊन जावा. जर समजा काही वेळा दिलीच नाही तर तुमचीसुद्धा पाणी बॉटल तुमच्याजवळ असावी. ठीक आहे, तर बघा, hall ticket, I D proof original आणि झेरॉक्स, फोटो, त्याचबरोबर बॉलपेन, पाणी बॉटल या गोष्टी लागणार आहेत. अजून काय लागणार आहेत बघूया. जर आपलं आता काय काय स्टुडंटचं म्हणजे खास करून महिलांचं लग्ना अगोदरचं नाव वेगळं असतं आहे आणि लग्नानंतरचं नाव वेगळं असतं आहे, तर शिक्षण हे लग्ना अगोदरच्या नावानं झालेलं असते, तर त्यांनी काय घेऊन जावा, मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जावा किंवा काय दुसऱ्या पद्धतीनं नावामध्ये चेंज असेल तर ॲफिडेविट जावा घेऊन किंवा गॅजेट नोटिफिकेशन जे असेल तर ते घेऊन जावा. ठीक आहे, आणि जरी समजा काय नावात बदल किंवा दुसरी काय आपल्या हॉल तिकीटमध्ये तुम्हाला क्युरी वाटत असेल, ठीक आहे, मी तर म्हणेल सर्वच विद्यार्थ्यांनी अंडरटेकिंग फॉर्म घेऊन जावा. जर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर तिथल्या तिथं तुम्ही हा अंडरटेकिंग फॉर्म हा घेऊन जावा आणि तिथं तो भरून द्या, म्हणजे तुम्हाला एक्झामला बसू देतील. ठीक आहे. Hall ticket, I D original आणि झेरॉक्स, फोटो, बॉलपेन, पाणी बॉटल. ठीक आहे. नावात बदल असल्यास मॅरेज सर्टिफिकेट, गॅजेट नोटिफिकेशन किंवा ॲफिडेविट. ठीक आहे. त्याचबरोबर अंडरटेकिंग फॉर्म हा सर्वांनी घेऊन जावा. जर समजा कुणाला काय सांगितलं की अशा अशा पद्धतीने तुमचा हा ही क्युरी आहे, तर ते तुम्ही अंडरटेकिंग फॉर्म घेऊन जावा, भरून द्या, तुम्हाला एक्झामला बसू देतील. ठीक आहे. तर ज्यांची ज्यांची अठ्ठावीस तारखेला पाच वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा आहे, तर ती परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही हा पेपर चांगल्या पद्धतीने लिहा. ठीक आहे, विचारपूर्वक लिहा. ठीक आहे. तर तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर मेसेज करा किंवा कॉल करा. Thank you very much.